आज आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपलं संघटन पर्व पूर्ण करत आपण प्रदेश अध्यक्षांच्या निर्वाचनाची प्रक्रिया ही पूर्ण केली आणि आपल्यातलेच कार्यकर्ता म्हणून ज्यांना वर्षानुवर्ष आपण ओळखतो ते रवींद्र चव्हाण आज महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष झाले आहेत रवींद्र चव्हाण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काम सुरू केलं युवा मोर्चाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम सुरू केलं नगरसेवक झाले स्थायी समितीचे अध्यक्ष झाले चार वेळा आमदार झाले भाजपचे महामंत्री झाले आणि आज भाजपचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारलाय माझ्यासोबत मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून आणि नंतर मंत्री म्हणून त्यांनी काम केलं रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जिद्द आहे यांच्या चिकाटी आहे ते धाडसी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आज मला अनेक लोक भेटले आणि त्यांनी मला त्या ठिकाणी आपली भावना प्रकट केली की इतके वर्ष आम्हाला वाटायचं की एकतरी कोकणी प्रदेशाध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे आमच्या कोकणात एकही भाजपचा प्रदेशाध्यक्ष झालेला नाही ती कमतरता देखील रवींद्र चव्हाणांनी भरून काढली आणि आज एक आमचा कोकणातला नेता हा भाजपचा प्रदेशाध्यक्ष झाला गेल्या अनेक वर्षामध्ये दिलेली जबाबदारी काटेकोरपणे पूर्ण करणं चोवीस तास पक्षाला वाहून नेणं क्षण क्षण पक्षाचा विचार करणं ज्यांच्या डोक्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हन भाजपच आहे असे रवींद्र चव्हाण आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी अधिक वेगाने या ठिकाणी विस्तार करेल